चला तर मित्रांनो, जायचं आता कामावर, कुकरवर जायचं आहे मला. ऊन समजा कमी झालं आता, 4 वाजले तर थोडंफार आहे. आता जाऊन कुकर पेटवायचं. 1-2 तास लागतात आदन यायला. 2 तासानंतर आमचं कंटिन्यू काम चालू राहते. मग रात्रभर काम करायचं, सकाळी सकाळी 8-9 वाजेस्तोवर करायचं आणि यायचं घराला आणि सटाड झोपी जायचं पुन्हा. तर चला आता मित्रांनो, तुम्हाला आज आमचं कुकर पेटवायचं ते दाखवतो, कारण आज पेटवायला दोघं जण, त्याचा नंबर आहे, आज आपला का नाही, नुसतं जाऊन बसायचं त्याच्यासोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. इंकर लावलेला इथं. तर आज या दोघाचा नंबर आहे कुकर पेटवायचं आणि आदन आणायचं. तोपर्यंत आपण बसायचं झाडाखाली. बरं लाव सण सण जा, आदन 1.5 घंट्यात आलं पाहिजे. जाऊ नको पोराला आणायला, मी जातो. पुडा पुडा घेऊन एक पतंजलीचा. आज पण खूप मोठा ढग आहे आम्हाला हळदीचा काढायचा. अर्ध्याला जास्त आज पण रात्रच पूर्ण जाते वाटायला. लाकडं नाही तर मात्र लाकडं आज कणकण नाही तर कळशीच नाही तर पलाटीच आज बेशक पलाटीच कोचायची. त्या दिवशी आमच्याच्याने एक टायर जळून गेला, दिसतो आता इकडे लक्ष दिलं नाही कोणच, टायर गेला जळून. या साईडचा आहे पोती टाकून ठेवली त्याच्यावर. तर हे आहे टाकी, ज्या नळीतून वाफ येते, तिथं वाल आहे फिरवायचं इकडल्या टाकीत तिकडल्या टाकीत. आणि आहे पलाटी. चहा बनवू काय बरो? चहा पियाची का चहा? साखरपत्ती आहे डगळ. पलाटी टाकायची नाही रे. तर ह्या हळद शिजवलेली. तर हे रात्री शिजवली पोरायनं 45 कुकर आणि इतकी ठेवली आम्हाला.
45. हो. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा आपला व्हिडिओ? तर व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कसं आता आलेलं आहे आमचा जवळपास साधन, तर आम्हाला आता काम करावं लागते, इकडे कुकर भरावं लागतात. आज होळी आहे, पण होळी मिळी काही केली नाही, रंगपंचमी. बस झोप झाली 2 वाजेस्तोवर, नाही पण 2 वाजता इकडे आली कुकरवर. तर आता सकाळीच जायचं. चला तर बाय, मग भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये.